अब वो घड़ी आ चुकी है. Are you all excited? Excited कशासाठी पहिले ते तर विचारा. Trailer launch of course, yes, पण त्याआधी आपण काम करणार आहोत. आपण पूर्ण टीम यानी की पूर्ण कास्टला इथे बोलवणार आहोत. मी इथे आमंत्रित करते Prathamesh Parab, Prithvik Pratap आणि अंकिता लांडे पाटील यांना की त्यांनी मंचावरती यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात है पब्लिक, थोडी टाळ्यांच्या अजून गडगडाट इथे ऐकू आला पाहिजे मला. क्या बात है, फारच सुंदर दिसतायत तुम्ही, म्हणजे शब्द अपूर्ण पडतील.
हे आमच्याकडे बघून का नाही बोलत आहेस तू?
नाही, मी तुम्ही बोलणार आहे, मी अशी अशी सुरुवात करते ना, क्रोनॉलॉजिकली ऑर्डर.
अच्छा,
ओके, मग तिकडे येते मी. आणि मी तर तुमची फॅन दगडू, म्हणजे मी दगडू म्हणूनच तुम्हाला ओळखते. आणि मला माहिती नाही की मी टाइमपास चित्रपट हा किती वेळ पाहिला असेल. आणि after that I am pretty sure की मी ह्याची पण आता फॅन बनणार आहे. सो तुम्हाला मी दगडू बोलवू की आता काय?
काही काही बोल, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, भाऊ नाही बोलणार मी, भाऊ नाही बोलणार मी.
भाऊ भाऊ
सो <laughs>
भाऊ बोल, माझं लग्न ठरलंय त्यामुळे भाऊच बोल.
अरे दिल तोड दिया आपने.
काय न्यूजवाले पण बसलेत ना, त्याच्यामुळे भाऊच बोल.
ओके ओके, सो स्वागत आहे आपलं इकडे. आणि येस, पूर्ण टीम आहे आपल्याकडे इथे. तुम्ही मला सांगा की तुम्हाला हा चित्रपट करताना कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. एकतर खूप दिवसांनी चांगला चित्रपट केल्याचं समाधान आहे. मध्ये <laughs> खूप काय काय केलं मी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी खरं तर सॉरी म्हणतो सगळ्यांना. पण हा विषय खूप महत्वाचा आहे आणि मी जेव्हा हा पहिल्यांदा ऐकला होता तेव्हा राम खाटमोडे आणि विनोद वणवे यांनी मला ऐकवलं होतं आणि मी मोहसिनला ऐकवलं. मोहसिनला पण ती स्टोरी साधारण आम्ही सेटवर चालता चालता मी त्याला स्टोरी ऐकवली, त्याला ती आवडली. मोहसिनने डेव्हिड भाईला ऐकवली, दोन मिनिटात त्यांना ती वन लाईन आवडली आणि त्यांनी त्यांनी त्याच्या आधी साधारण दीडशे दोनशे सिनेमे ऐकले होते, पण ते नाकारून त्यांनी हा सिनेमा केला. आणि त्याच्यानंतर आम्ही सिनेपोलिसला जेव्हा हा सिनेमा, सिनेपोलिसच्या टीमला जेव्हा सिनेमा दाखवला तेव्हा पण त्यांनी म्हणजे विदाऊट बॅकग्राऊंड स्कोर हा सिनेमा बघितला आणि त्यांना तो सिनेमा आवडला. सो या सिनेमाची म्हणजे यात Prathamesh Parab आहे किंवा तुमचा आवडता कलाकार आहे पृथ्वीक आहे, असं सगळं आहेच, ते तर ॲड ऑन गोष्ट आहे. पण याची जी स्टोरी आहे ती खूप महत्वाची आहे. आणि यातलं यातलं जे म्हणणं आहे, जे सरोगसीवर भाष्य करणारं एक एक नवीन सिनेमा किंवा काय म्हणूया, सरोगसीवर ऑलरेडी एक एक सिनेमा मला वाटतं मराठीत आला असेल, पण त्याच्यानंतर असा एंटरटेन करत सांगणारा सिनेमा पहिला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा कुठेही ॲडल्ट सिनेमा नाही, हा एक फॅमिली सिनेमा आहे जो तुम्ही लहान मुलांना घेऊन सुद्धा बघू शकता. जसा बालक पालक तुम्ही माझा जो पहिला सिनेमा होता जो सेक्स एज्युकेशनवर होता, पण तरी पण त्या सिनेमाने कुठेही फॅमिलीला म्हणजे हे केलं नाही, रिस्ट्रिक्ट केलं नाही, तसंच हा सिनेमा आहे आणि खूप मजा येईल. यातली एक लाईन मला मला असं वाटलं की यातली एक लाईन जी मला हिट केली की मला असं वाटलं की हा सिनेमा आपण केला पाहिजे. जनरली ज्यांना मुलं होत नाहीत, ज्यांना बाळं होत नाहीत, त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बोलवत नाहीत बायका. सो ही लाईन मला खूप हिट केली आणि मला असं झालं की जर जर तिला आई होऊ शकत नाही तर ती बाई म्हणून पण आपण नाकारणार आहोत का समाज म्हणून. सो त्याच्यामुळे या विषयावर भाष्य करणारी फिल्म मला करावीशी वाटली आता, कारण कदाचित माझं आता लग्न ठरलंय किंवा आता या प्रोसेसमध्ये मी सगळं जातोय त्याच्यामुळे पण असेल. पण इथे कुठेही आम्ही कुठेही प्रबोधन करायचा प्रयत्न केलेला नाहीये. आम्ही ज्या ड्रामा आहे सिनेमात, गाणी आहे, मजा आहे, दोन पीपी आहेत तर कॉमेडी तर असणारच आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला फार मजा येईल. आणि प्लीज हा सिनेमा जेवढा लोकांना आम्ही दाखवतो तेवढा सगळ्यांना आवडतोय. आणि आता ट्रेलर लॉन्चला आम्ही आलेलो होतो, ट्रेलर आम्ही सगळ्यांनी गपचूप बघितलेला आहे मोहसिनला सांगून, पण तुम्हाला पण तो नक्की आवडेल. तर तुम्ही पण मीडियावाले जे सगळे मित्र मैत्रिणी आलेले आहेत त्या सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही पण तुमच्या थ्रू ऑडियन्सपर्यंत पोहोचवा आणि तुमची पण आम्हाला या सिनेमासाठी खूप मदत लागणार आहे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात इथे, so thank you so much. आणि असंच प्रेम ठेवा. फक्त ट्रेलर आता सुरू आहे, अजून पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तो. सो त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा.
क्या बात है, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. अ, पृथ्वी, तुम्ही काय बोलणार आहात तुमच्या किरदाराबद्दल आणि या चित्रपटाबद्दल? तुम्हाला कसं वाटलं हा चित्रपट करताना?
Thank you. सगळ्यात आधी सगळ्यात हां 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 सगळ्यात
तुला दिसतंय ना, लोक दिसतायत ना? अरे मागाशी म्हणतो अरे मला थ्री डी दिसतंय, मी म्हटलं काढते.
Style is more important.
Sorry, सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार की सकाळी खूप जण ट्रॅफिकमध्ये अडकून आलेले आहेत, I know, त्यासाठी सॉरी. पण तरी खूप अरे काही काही जण ठाण्यावरून आले तरी अंबरनाथ बिंबरनाथ, हरकत नाही.
हाच विक्रोळीवरनं आलाय विचार.
तर जास्त आता फक्त तुमच्या दुःखात सहभागी होऊ शकतो त्या पलीकडे. पण तरी पण तुमचे खूप आभार की सगळे आलात आणि सॉरी तुम्हाला सकाळी सकाळी फार त्रास दिलेला आहे. पण हा सिनेमा आणि हा विषय तुमच्यासमोर आणणं फार गरजेचं आहे म्हणून आम्ही आज इथे आहोत. तुम्ही विचारलं की माझ्या पात्राबद्दल मी काय सांगेन, कॅरेक्टरबद्दल, तर एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे ज्या कॅरेक्टरचं नाव आहे चोच्या. <laughs> नीट ऐका, चोच्या, वेगळा शब्द नाही आहे. तर हा चोचा जो आहे तो भाऊचा पाठीराखा आहे, शिष्य आहे, त्याचा फॉलोअर आहे, त्याचा लहान भाऊ आहे आणि सगळं सगळं भाऊ जे म्हणेल ती पूर्व दिशा. भाऊ म्हणाला सूर्य इथनं उगवतो तर इथनं उगवतो, इतकं आहे. आणि भाऊमुळेच त्याच्याही लक्षात येतं की हा विषय किती महत्वाचा आहे. जसं प्रथमेश म्हणाला की आम्ही या सिनेमात तुमचं प्रबोधन प्रबोधन करायला जात नाही, पण या विषयात या सिनेमात आम्ही हा जो विषय हाताळलाय तो फार महत्वाचा आहे. जी लाईन प्रथमेशने सांगितली ती खूप इम्पॉर्टंट आहे की समाजात जर एखाद्या बाईला आई होता येत नाही, जर तिच्याकडे आई पण नाही तर तिच्याकडे बाई पण नाही का, हा थॉट आहे या सिनेमाच्या मागे. सरोगसी टेक्निकली आपण खूप डेव्हलप आहोत, सायंटिफिकली आपण खूप डेव्हलप आहोत आणि मग सरोगसीसारखा एक मुद्दा जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा आपण का थोडे कातरतो, आपण का थोडे कचरतो की अरे कसं करायचं, लोक काय म्हणतील वगैरे वगैरे. पण ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांच्या आयुष्यात हे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्यासाठी हा सिनेमा जास्त भाष्य करणार आहे. पण ऑल इन ऑल हा सिनेमा खूप एंटरटेनिंग आहे, हा विनोदी सिनेमा आहे. आम्ही जितका आता सिरियस बोलतोय तेवढा सिरियस हा सिनेमा नाहीये. हा खूप इंटरेस्टिंग सिनेमा बनवलेला आहे मोहसिन खानने. आमचे प्रोड्युसर डेव्हिड नडार यांनी खूप मेहनत घेतली या सिनेमावर आणि ऑफकोर्स आमच्या प्रेझेंटर दीपा मॅम सुद्धा. आणि ह्या सिनेमात आणखीन एका माणसाचा फार महत्त्वाचा हात आहे जो आता आमच्यासोबत इथे नाही आहे त्याच्या काही कारणास्तव, राम खाटमोडे, जो या सिनेमाचा लेखक आहे. कारण असे लेखक आत्ता इथे आपल्या मला वाटतं या जनरेशनमध्ये असायला हवेत जे असे विषय हाताळतात. काही इन्फ्लुएन्सर्स मित्र आज आमचे आलेले आहेत इथे, मला वाटतं त्यांनी सुद्धा या विषयाकडे खूप गांभीर्याने पाहायला हवं आणि हा सिनेमा तुम्ही आवर्जून पहा. प्रमोशनसाठी नाही म्हणत आहे, कारण इन्फ्लुएन्सर्स असे लोक आहेत जे आता एक अख्खी पिढी घडवणार आहेत. त्यामुळे I think आमच्या तुमच्याकडनं पण खूप अपेक्षा आहेत. सो तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा सिनेमा आवडीने पहा थिएटरला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ऑफकोर्स येस पृथ्वी, जसे तुम्ही म्हणालात, अ, तुमची जुगलबंदी इथे बघूनच आम्हाला लक्षात आलेलं आहे की हा किती विनोदी चित्रपट असणार आहे. आणि जसं ते म्हण- म्हणले की अ, भाऊ जे म्हणेल ती पूर्व दिशा, भाऊ जे म्हणेल ती पश्चिम दिशा, म्हणजे ही एक नवीन मराठी चित्रपटातली मुन्नाभाई आणि सर्किटची जोडी आपण म्हणू शकतो का?
म्हणू शकतो, हो.
क्या बात है, क्या बात है. आणि अ, आता मी वळणार आहे तुमच्याकडे. सो तुम्ही मला सांगा, जसे तुम्ही सुंदर दिसतात, तुमचं कॅरेक्टरही सुंदर पद्धतीने इथे आलेलं म्हणजे चित्रपटामध्ये असणारच आहे, अ, स्वाभाविक आहे ते. आणि तुम्ही तुमच्या रोलबद्दल काय सांगणार आहात?
अ, नमस्कार, माझं नाव अंकिता लांडे पाटील. अ, ह्या डिलिव्हरी बॉय ह्या फिल्ममध्ये मी डॉक्टर अमृता देशमुख हे कॅरेक्टर केलं आहे. सो ह्या डॉक्टरचं स्वप्न असतं की ज्या आईला आई पण अनुभवता येत नाही तिला ते सुख द्यायचं. सो सिमिलरली जेव्हा ही फिल्म माझ्याकडे आली होती तेव्हा म, मी एज्युकेशन वाईज माझं बॅकग्राऊंड मेडिसिनच आहे, तर मला चित्रपटाकडे आणि फिल्म इंडस्ट्रीकडे जास्त अ, कल असल्यामुळे मी ते पुढे नाही नेऊ शकले. पण कुठेतरी एक होतं की मला गायनॅक बनायचं होतं आयुष्यात, जेव्हा ही फील्ड मला इंट्रोड्यूस नव्हती तेव्हा. सो जेव्हा ही फिल्म माझ्याकडे आली तेव्हा I thought की this is the moment I have to grab it, कारण की ह्या फिल्ममुळे माझ्या आयुष्याचा तो पार्ट किंवा जे मी अनुभव, the thing I wanted to live आणि जे करायचं होतं मला, तो ह्या फिल्ममुळे मला ते कुठेतरी किंचित अनुभवता आलं आणि जगता आलं. So I am really thankful to our producers, presenters आणि डिरेक्टर्स की त्यांनी मला हा चान्स दिला to play that character and live that moment थोड्या वेळासाठी तरी. सो yeah
ते आपण म्हणतो ना मॅनिफेस्टिंग ऑफ थॉट्स, सो तसं तुमच्या बाबतीत झा- घडलेलं आहे आपण असं म्हणू शकतो शंभर टक्के.
yeah yes, I can say that. Yes, yes, येस.
सो क्या बात है, अ, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या एंटायर कास्ट साठी.
आणि आणि अजून एक गोष्ट, अनिस सर इकडे आलेले आहेत, त्यांना त्यांचा पण खरंच मनापासून thank thank you sir, आप टाइम निकाल के आए.
Yes.
Mushtaq sir, thank you so much, आप भी आए और आप भी ट्रेलर देखना, हमें पर्सनली आके बताना कैसे लग रहा है. हम छोटी फिल्म बनाते हैं सर, लेकिन आपको अगर अच्छी लगे तो हमें भी बहुत अच्छा लगेगा. Thank you, thank you so much sir, thank
अशी म्हणजे अ, एवढे नावाजलेली माणसं आपल्या कार्यक्रमासाठी येतात, that gives a वेगळं बूस्ट देतं आम्हाला पण आमचं काम दर्शवण्याचं. So yes, thank you everyone.
thank you, thank you.
Thank you, thank you everybody.
So thank you so much. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता आपण ट्रेलर पाहूया.
Yes.
एकदा जोरदार सर्वांनी एका आवाजात गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Mo Morya.
चला ट्रेलरची सुरुवात करूया.
नमस्कार.
क्या बात है सर. सो आपल्या समोर इथे दिग्गज कलाकार आलेले आहेत, म्हणजे ऑफकोर्स येस, एक डिरेक्टर आहे, एक ऍक्टर आहेत आणि हे तर फार फेमसच आहेत, म्हणजे ह्यांची तर मी स्वतः खूप मोठी फॅन आहे. आणि सर, तो मैं अभी आपसे पूछने वाली हूँ, आप दोनों के लिए सवाल है वैसे तो. ट्रेलर अभी हम सबने देखा, हम सबने बहुत ही एंजॉय किया. हालांकि आपने ये ट्रेलर शायद देखा रहेगा पहले. हाँ जी, देखा तो रहेगा ही.
हाँ, ये फादर हैं मोहसिन के, तो जरूर देखा होगा.
नहीं नहीं, ये एक्चुअली प्रथमेश ने बोला, इसके लिए मैंने ये सवाल पूछा, बट उस चीज को ध्यान में रखते हुए आप अ, बताइए कैसा लगा आपको ट्रेलर?
देखा है लेकिन इस तरह नहीं देखा, आज तो बहुत ही अच्छा लगा ये. आ, <clears throat> सबसे पहले तो मैं अनीस भाई का बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहूँगा, क्योंकि इनके साथ मैंने बहुत काम किया और ये वो डायरेक्टर हैं जिन जिन्होंने मेरी टांग तोड़ करके दुबई में मेरे को बहुत दौड़ाया है और बहुत फेमस भी करवाया है. मेरी एक टांग नकली, <laughs> ये मेरे साथ खड़े हुए. और जब ये मैं फिल्म कर रहा था तो मैं बड़ा डरा हुआ था, यार ये रोल में मेरा होगा क्या. और मैं कुछ जब शूटिंग हो रही थी तो बड़ी बड़ी फिल्मों की शूटिंग बहुत आराम से होती है, तीन चार दिन तक तो मैं ऐसे ही खड़ा रहा, यहाँ नाना पाटेकर, यहाँ पर अक्षय कुमार, और मैं खड़ा हूँ ऐसा. अब यकीन करना मैं रात में सोता नहीं था, मैं ठीक से खाना नहीं खाता था. चौधरी अनीस भाई को मैंने बोल दिया, अनीस भाई मैं सो नहीं पा रहा हूँ और ठीक से खा नहीं पा रहा. <clears throat> क्या बात है भाई, क्या क्या हुआ, क्या टेंशन क्या है, प्रोडक्शन कुछ प्रॉब्लम है, होटल का कुछ प्रॉब्लम है? मैंने नहीं नहीं सब ठीक है, सब ठीक है, मेरा ही प्रॉब्लम है. बोले क्या हुआ? मैंने कहा तीन दिन से खड़ा हूँ ऐसे स्टिक लेके, क्या करूँ? तो मैंने कहा नहीं मैं कब तक खड़ा रहूंगा ऐसा, मतलब मतलब मेरा क्या है, क्या क्या काम क्या है? अरे अरे यार मुस्तफा आप टेंशन मत लीजिए, अब आगे देखो, आगे देखो क्या होता है. मैंने कहा कहाँ, कब होगा? फिर कहने नहीं आगे होगा, होगा जरूर होगा, आप देखते जाओ. और वो दिन आ गया जब वो पहला मेरा सीन हुआ.
शिप पे किया था सर हमने, जहाँ पर के अडी रानी आता है, आ ये हो गया हो गया, और गुस्से में आता है, कंट्रोल कंट्रोल। वहां पर बोलता है बता बल्लू, जब मुझे गुस्सा आता है तो क्या होता है, then I start. तो वहां वहां पे जब सीन हुआ ना, तो मुझे उतना समझ में नहीं आया जितना मेरे कुलीग्स होते हैं, दूसरे जो मेरे कलाकार थे, उन्होंने कहा यार ये कमाल हो गया। इवन नाना पाटेकर यार it's working, it's working. तो thank you very much Anees भाई, यहाँ आने के लिए भी और सबके लिए। ॲक्च्युली क्या है ना कि <clears throat> आ, मला मराठी समजतो, पण बोलू पण बोलू पण शकतो, पण थोड़ा थोड़ा बिगाड़ा तिगाड़ा, <laughs> तो इसलिए ज़्यादा पंगा नहीं लेना, अपनी औकात में ही रहना, <laughs> सीधी सी बात है।
वाह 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 वाह, थोड़ी गलत हो जाती।
This is very pride day for me. किसी भी माता पिता के लिए, किसी भी पेरेंट के लिए वो बहुत गर्व का दिन होता है जब उनका बच्चा कुछ करता है। आ, मैं सुनता था लोगों से, मैंने इनके साथ एक और मोहसिन ने फिल्म की है जो बहुत जल्दी रिलीज होगी, उसमें भी प्रथमेश हैं और बड़ा अच्छा, उसमें मैंने रोल भी किया है। तो उस वक्त मुझे लगता था ठीक ठाक है, लेकिन उसके बाद जब सारे आर्टिस्ट और टेक्नीशियंस ने मुझे कहा कि यार your son is very talented, very hard working और जुनूनी है और फोकस्ड है, बहुत is very much focused, तो मुझे बहुत अच्छा लगा। और फिर जब मैंने फिल्म देखी और खासकर ट्रेलर देखा, थोड़ी फिल्म भी मैंने रश में देखी है, तो अच्छा है, कंटेंट बहुत अच्छा है और अच्छा शूट भी हुआ है। और डेविड जो हैं, इनके प्रोड्यूसर जो हैं, इन्होंने बहुत दिलेरी के साथ काम किया है। पहली फिल्म थी इनकी, आपको बहुत बहुत मुबारक, बहुत बहुत शुक्रिया, thank you very much कि आपने इतना अच्छा ब्रेक मेरे बच्चे को दिया। तो बट I wish ये फिल्म जिस तरह से टेक्नीशियन ने पसंद किया है, बाकी लोगों ने पसंद किया है, और सबसे ज़्यादा मैं सिनेपोलिस को धन्यवाद देना चाहूँगा, उनका शुक्रिया अदा करना चाहूँगा जो इस फिल्म को थिएटर तक ला रहे हैं, क्योंकि फिल्म का बनाना, उसको कंप्लीट करना ठीक है, लेकिन फिल्म को रिलीज तक आना, थिएटर तक पहुंचाना बहुत बड़ी बात होती है। Thank you very much Cinepolis, thank you very much.
क्या बात है, जोरदार टाळ्या. यस सर, आप आप क्या कहना चाहेंगे, आपको कैसा लगा ट्रेलर?
हाय दोस्तों, सारे लोग, आ, मैंने आ, जो ट्रेलर देखा और दो गाने देखे हैं तो उससे मैं आ, एक अंदाज़ा मैंने लगाया है और मुझे पूरा विश्वास है, मुझे बहुत अच्छा लगा। एंड जितने एक्टर्स हैं, I think Prathamesh, you have done a fantastic job. It is so natural and इतना अच्छा आपका डांस है, जो टाइमिंग, मैं कॉमेडी फिल्में करता हूँ तो मैं समझ सकता हूँ जिस तरह आपने बोला कि भाई डॉक्टर आप हैं। एंड पृथ्वी यार, आप बहुत प्यारे लग रहे हो, बहुत अच्छा आपने काम किया है। And I must tell Ankita, तुमने डांस भी बहुत अच्छा किया है और आप लग भी बहुत अच्छी रही हो। मुझे लगता है सारे एक्टर ने, बाकी कुछ ऐसे नाम हैं जिनको सिर्फ मैंने देखा, मैं नाम नहीं जानता, बट I am sure कि बहुत जल्दी सिर्फ मैं ही नहीं बहुत सारे लोग उनके नाम सबके जानेंगे। मुझे बहुत नेचुरल फिल्म लगी, मुझे इसका एक जो थॉट है वो बहुत अच्छा लगा। और जैसे प्रथमेश ने कहा कि छोटी फिल्म है, मेरा मानना है कि फिल्म छोटी या बड़ी नहीं होती। मैंने बहुत बड़ी बड़ी फिल्में देखी हैं और ख़राब फिल्में भी हैं, उसमें फ्लॉप होते हुए भी देखा है, और मैंने कुछ छोटी फिल्में जो बहुत खूबसूरती से बनाई जाती है उन्हें बहुत बड़ा हिट होते हुए देखा है। तो मेरी दुआ है और मेरी ये विश है कि ये फिल्म उसी तरह बहुत बड़ी हिट हो, क्योंकि जो फिल्म होती है उसमें सिर्फ अगर पैसे से बनती तो मुझे लगता है कि सारे लोग बना लेते, लेकिन मुझे लगता है फिल्म बनाने में जो सबसे इम्पोर्टेंट चीज़ होती है वो एक आपकी एक मोहब्बत होती है उस फिल्म की तरफ, एक प्यार होता है, एक पैशन होता है। और वो मैंने इस ट्रेलर में और दोनों गानों में बहुत कूट कूट कर देखा है, भरा हुआ है। Not only the actors, all the technicians, they have done a good job. And David साहब, आपका बहुत बहुत मुबारकबाद आपको देना चाहूँगा, क्योंकि मोहसिन जो है वो बहुत ही, मैं इसे काफ़ी पहले से जानता हूँ, मिलता रहा हूँ, और मैंने हमेशा मोहसिन से कहा था कि मोहसिन, जिस दिन तुम्हें मौका मिलेगा तुम बहुत अच्छा करोगे, इसलिए कि उस बच्चे में बहुत पैशन है और he is very clear. और जिस राइटर ने ये लिखा है उसको मैं मुबारकबाद देना चाहूँगा, बहुत खूबसूरत ये थॉट है और मेरी सारी दुआएं इस फिल्म के साथ है। जितनी मुझे अच्छी लगी है, I am sure कि उतनी ही लोगों को भी अच्छी लगी हुई होगी और पूरी दुनिया को उतनी अच्छी लगेगी।
इंशाअल्लाह, इंशाअल्लाह।
और ये सारे एक्टर्स और सारे टेक्नीशियन जो इस फिल्म से जुड़े हुए हैं, उन्होंने जिस मोहब्बत से और जिस जुनून और जिस प्यार और जिस पैशन से फिल्म बनाया है, आ, मुझे लगता है इसका ज़रूर और ज़रूर फल सबको मिलेगा और ये फिल्म लोगों को बहुत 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 पसंद आएगी। Thank you very much.
Thank you so much sir, thank you so much इतना प्यार देने के लिए.
Thank you, thank you.
अ, एवढ्या मोठ्या दिग्गज दिग्दर्शकांकडून ही दुवा आलेली आहे या चित्रपटासाठी. सो नो डाऊट हा चित्रपट हिट आहे आणि सर्वांनी पाहायचा आहे नऊ फेब्रुवारी तुमच्या सिनेमा घरात. Thank you very much sir, thank you so much.
Thank you very much, बहुत बहुत शुक्रिया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you so much sir.
Thank you, thank you, thank you.
Please, I request you to please be on the stage sir. Yes, yes. I request each one and everyone, all the cast to please come on, on the stage.
Come Ankita, Prathamesh, Prithvi, come. Deepa ji आइए। And yes yes yes, सारे लोगों को गाने में देखा है।
Okay, yes, of course, the surrogate mothers, please come up on the stage. The entire cast and crew, जैसे कि मोहसिन सर ने बोला है, entire cast and crew, please come up on the stage for the group photograph.
Prithvi.
Thank you, thank you so much. And जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांकडून. एक पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. कमॉन सर्वे, मला वाटतंय सर्व आपले अतिथी इथे कॅमेरा फोन्स मध्ये आहेत. Yes,
एक एक फोटो, एक फोटो, हे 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 आता आलं, हे आता आलं.
हाँ, ये एक फोटो रह गई.
बहुत जरूरी है.
विकास sir.
Thank you.
Thank you.
Only the director and actors, please.
हा, इथे, इथे. घाबरू नका.
मला इथे इंटरनेटच नाही आला, समजत नाही नेटच नाही.
Thank you.
Hello.
Anish sir, Anish sir.
दादा खाली बस दादा.
The floor is open for interview now.
तुम्हाला कसा वाटला ट्रेलर? चांगला आहे ना? पोचवा सगळ्यांना.
चलो प्रभू.
Yes, the floor is open.